ना बाबा ना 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 पिल्लू. अरे बापरे बाप, ना रे बाबा, ना ना जात बाबा, ना जात, नाही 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 नाही. पप्पाकडे जायचं, पप्पाकडे जायचं.
अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील बोरगाव येथील रेश्मा भारत इंगळे आपल्या बारा महिन्याच्या बाळाला घरी सोडून ड्युटीवर परतल्यात. अमरावतीतील ही रणरागिणी सध्या अमृतसर पंजाब येथे कार्यरत बीएसएफची महिला सैनिक आहे. ती पंधरा दिवसाच्या सुट्टीवर आपल्या माहेरी आली होती. भारत पाकिस्तान दरम्यान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आपली सुट्टी अर्धवट सोडून रेश्मा आपल्या बारा महिन्याच्या बाळाला घरी सोडून मातृभूमीच्या रक्षणासाठी सीमेवर रवाना झाल्या आहेत. सीमेवर जाताना आपल्या बाळाला कुटुंबाच्या हवाली करताना त्या भावूक झाल्या आहेत.
मी सध्या पंजाब येथे प अमृतसरमध्ये कार्यरत आहे. मी पंधरा दिवसाच्या इयर सुट्टीवर आले होते, परंतु युद्धजन्य स्थिती निर्माण झाल्यामुळे मला आमच्या ऑफिसरकडून कॉल आला की तुम्हाला दोन दिवसामध्ये हजर व्हायचं आहे ड्युटीवर. तर मी मा मला दीड वर्षाचं बाळ आहे आणि सात वर्षाची मुलगी आहे. परंतु आम्हाला आम्ही जेव्हा जॉईन केलं तेव्हा आम्हाला शिकवलं गेलं होतं की परिवारापेक्षा आपलं कर्तव्य मोठं. त्यामुळे त्यांना इथे ठेवून माझ्या सासू सासऱ्यांजवळ, माझ्या पतींकडे ठेवून मी माझ्या कर्तव्यावर जात आहे.
मी राहणार बोरगावपेठ, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथील रहिवासी आहे. माझी मिसेस रेश्मा रेश्मा इंगळे हिचं दोन हजार तेरामध्ये पेशमध्ये जॉईनिंग झाली. दोन हजार तेरामध्ये जॉईनिंग झाल्यानंतर तिचं सर्वात आधी ट्रेनिंग झालं होतं पंजाब खडका येथे. त्यानंतर खडका येथे ट्रेनिंगच्या नंतर तिला सरळ प बांगलादेशची बॉर्डर आहे त्या ठिकाणी तिची ड्युटी तैनात, ती बॉर्डरवर तैनात झाली. त्यानंतर काही कालावधीनंतर तिची जी पोस्टिंग आहे ती कच्छ भुज या ठिकाणी गुजरातमध्ये, जिथे पाकिस्तानची बॉर्डर लागते, ती आतापर्यंत तिने तिथे ड्युटी पूर्ण केली, म्हणजे पाकिस्तानच्या बॉर्डरवर. आता काही कालावधीच्या आधी म्हणजे दोन तीन महिन्याआधी तिची पोस्टिंग अमृतसर पंजाब या ठिकाणी झाली. अमृतसर पंजाब या ठिकाणी सध्या ब पाकिस्तान बॉर्डरपासून जवळपास पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळं आता जी ही युद्ध परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या युद्ध परिस्थितीमध्ये तिथे भरपूर जास्त दररोज पाकिस्तानकडून ड्रोन हमला हमला करणे, मिसाईल फेकणे, ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत. आणि ज्या ठिकाणी तिची सध्या ड्युटी तैनात आहे, ती ड्युटीवर तर होती, तर त्या ठिकाणी असं समजा की दररोज जसं असं जीवन मरणाचाच प्रश्न प्रवास आहे असं समजलं जाईल.
होत आहे. लहान बाळ लहान बाळ टाकून चाललेली आहे बॉर्डरला. चांगलं दुःख होत आहे मला. परिस्थिती काय होईल काय सांगता येत.
माझी सून पंधरा दिवसाच्या एक महिन्याच्या सुट्टीला आली आहे. तिकडे बॉर्डरला दंगा झाल्यामुळं ती अचानक जात आहे. त्याचं आम्हाला खूप दुःख आहे. दुःख असून देशाचं रक्षणासाठी जात आहे, त्याचा अभिमान खूप आहे. देशाचं रक्षण करतोय याचा अभिमान भरपूर आहे.